राजकारणात काका विरुद्ध पुतण्या हा संघर्ष काही जुना नाहीये. पूर्वी बाळासाहेब ठाकरे विरुद्ध राज ठाकरे, त्यानंतर गोपीनाथ मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे आणि वर्तमानात शरद पवार विरुद्ध अजित पवार. काका पुतण्यांच्या संघर्षात महाराष्ट्राचं राजकारण कायमच ढवळून निघत आलंय. आता यात आणखी एक काका पुतण्याची भर पडली आहे आणि या संघर्षाचा केंद्रबिंदू यावेळी कोकण असणार आहे, कारण शिवसेनेचे दिग्गज नेते आणि सध्याला एकनाथ शिंदेसोबत असलेल्या रामदास कदमांविरुद्ध त्यांच्या पुतण्यानं दंड थोपटलाय. आजच्या व्हिडिओत त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर कोकणात शिवसेनेला मोठं खिंडार पडलं होतं. त्यावेळी बहुतांश शिवसैनिक आणि कोकणातले नेते राणेंच्या सोबत होते. अशातच कोकणात शिवसेनेला पुन्हा उभारी देण्याची जबाबदारी बाळासाहेबांनी रामदास कदमांना दिली. सोबतच विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदही दिलं. दोन्हीही जबाबदाऱ्या रामदास कदमांनी अगदी नेटानं पार पाडल्या. ते खेड विधानसभा मतदारसंघातून एकोणावीसशे नव्वद पासून ते दोन हजार नऊ पर्यंत सलग निवडून येत राहिले. मात्र दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेत खेड विधानसभा मतदारसंघ हा अस्तित्वात राहिला नाही. अशातच बाळासाहेबांनी दोन हजार दहा मध्ये त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. मात्र बाळासाहेबांच्या निधनानंतर रामदास कदमांविरोधात पक्षात राजकारण व्हायला लागलं आणि परिणामी दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं. मात्र या दरम्यान त्यांचे पुत्र योगेश कदम हे दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. पुढे अगदी दोन वर्षातच शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदेंनी आपल्या समर्थक आमदारांसह भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं. या आमदारांमध्ये योगेश कदमांचा देखील सहभाग होता. तर रामदास कदमांनीही एकनाथ शिंदेंना समर्थन दिलं होतं. यानंतर ramdas kadam आणि ठाकरे घराण्याचे वाद विकोपाला गेले. कदमांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवर अगदी शेलक्या शब्दातही टीका केल्या. आता वर्तमानात येऊया. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रामदास कदमांना घरातूनच मोठा धक्का बसलाय. त्यांचे पुतणे aniket kadam यांनी त्यांच्या विरोधात बंड करत थेट उद्धव ठाकरेंचे संभाव्य उमेदवार संजय कदम यांना समर्थन दिलंय. aniket kadam पूर्वी राजकारणात सक्रिय नव्हते, ते उद्योजक आहेत. मात्र आता त्यांनी राजकारणात सक्रिय व्हायचं ठरवलंय. थेट काकांच्या विरोधात मोर्चा खोललाय. तर यावेळी माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले, गेल्या तीन वर्षात आमच्यावर ईडी आणि इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या गेल्या. आम्ही खूप सहन केलंय, मात्र आता आम्ही संजय कदम यांना निवडून आणण्याचा निर्धार केलाय. अनिकेत कदमांच्या पवित्र्यानंतर काका रामदास कदमांच्या अडचणी वाढल्याची शक्यता आहे. शिवाय ठाकरेंना सोडल्यामुळे त्यांच्या विरोधात रोषही आहे. शिवाय ठाकरेंचे संभाव्य उमेदवार संजय कदमही जोरदार तयारीला लागले आणि त्यात अनिकेत कदमांनी त्यांना साथ मिळाल्यामुळे ramdas kadam आणि योगेश कदम यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता यावर्षी तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.